नियोजन करतो की नाही आपण शेतकऱ्यांमध्ये कसं, आता बघा हे झाड आपण काढलेलं आहे. आता हे उचला, थोडं वर उचला. आता याची जे फळफांदी आहे, अलीकडे घ्या थोडं. पहिली फळफांदी कुठून आहे? आता हे पहा, हे इथपर्यंत जमिनीत होते.
हो.
पहिली फळफांदी परत 3-4 बोटापासून आहे की नाही?
3-4 बोट.
हा? तर हे काय आपण काय करतो, लावताना खत देतो. जसं तुम्ही म्हटले ना, लावताना किती खत टाकता तुम्ही? कोणतं देता खत?
10-26-26 urea mix.
Urea mix. त्याच्यामध्ये युरिया आणि डीएपी सारखे 18-18 सारखे खत दिले की हे अंतर काय होते, डायरेक्ट लांब पडते. मग हे लांब पडलं पहिली फळफांदी की इकडलं पण अंतर लांब पडते. त्याच्यामुळे महत्वाचं कसं आहे की याचे पहिली फळफांदी एकदम जमिनीपासून 3-4 इंचावर यायला पाहिजे. हा पहिला महत्वाचा विषय आहे. आता याच्यामध्ये कसं आहे, सुरुवातीला जसं आता तुमचं वय काय आहे म्हटलं?
23 वर्ष.
23 वर्ष. तुम्हाला आता घरचे करू द्यायले का मग या पद्धतीने?
नाही नाही
नाही म्हणतात. किती करायला तुम्ही आता?
3 एकर.
3 एकर यावर्षी.
हो.
गाव कोणतं?
कोंडुरा.
कोंडुरा, तालुका नेर, आणि भाऊ आपले गाव कोणतं?
तालुका नेर, जिल्हा यवतमाळ.
मी उंचाडा, हदगाव तालुका, जिल्हा नांदेड.
जिल्हा नांदेड. आपण या पद्धतीने केलेलं आहे. तर अंतर किती होतं आपलं?
हो. आपलं 5-7च असल्यासारखं.
5-7 होतं ना? तर किती झालं तर आपल्याला हायेस्ट उत्पादन एकरी?
30 क्विंटल आपलं. 30 क्विंटल, 30 क्विंटल पर्यंत गेलो आपण.
किती? 30 क्विंटल. हे तिघे नवीन आत आहे, चौघ नवीन आहात, यायला खरं वाटत नाही 30 क्विंटल म्हणलं तर.
नाही नाही, गेलतो आपण गेलो.
<laughs> तुम्हाला वाटते का खरं? पण जोपर्यंत तुम्ही करणार नाही शेतामध्ये. आता असे भाऊ सारखे भरपूर शेतकरी आहेत, पण सगळे थोडे खोटं बोलणार. ते स्वतः करते सर्व फवारण्या, सगळं सगळं, म्हणजे टोटल काम शेतातले स्वतः करते ते. आणि घरचे सगळं लेडीज सगळं सर्व फवारण्या गिवारण्या जे आहेत, समजा खत व्यवस्थापन, पेरणी असो, काही असो. आणि याच्यामध्ये खताचं जे आहे विषय, जसं म्हणतो आपण की खत जर तुम्ही प्रक्रिया केलेलं शेणखत टाकलं तर तुम्हाला खत कमी लागते समजा, महत्वाचा विषय आहे.